नुडल्स दाखवलेले. आता हे बघा काय झालं, त्याचा खिचडा झालाय
परत परत पीठ झाले.
का. म्हणून बॉईल करायचं नाही, असंच काढलं ना असे टाकायचे रेनकोटमध्ये. इकडं बघ, इकडं बघ ना, इकडं बघ. चला, वा वा वा, पावडर पुस, पाणी लावून.
बंदूक खेळतो मी. मग ना माझी बंदूक दे ना का.
आता जायचं आहे स्कूलमध्ये. इकडे पुढं.
द्यायचं तर मला बंदूक दे माझी. मी बंदूक काय, मी बंदूक खेळणार तिकडं.
हां, स्कूलमध्ये बंदूक खेळायला. मी बघितलं असाल माझं, मी हा टॉप घालायचो मोठा होता, तर त्याचा मी छोटा केलाय, कारण चांगला होता कपडा आणि इथून सारखा फाटायचा, म्हणून मग मी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि सकाळीच मी केससुद्धा धुतलेली धुतलेले आहेत. आता जरा अशीच नॅचरलीच सुकवते मी. मशीनसुद्धा आहे पण मी त्याच्यावर नाही सुकवत, अशीच आपले सुकवते, पटकन सुकून जातात. आणि सगळे कामं झालेले आहेत, कपडे धुवून आता झालेले आहेत, भांडी झाले. सकाळ सकाळ तर पहिला भांड्यांचा पसारा उरकला, खूप सारी भांडी होती. आणि गौरांशला आज पाहिजे होतं डब्याला भात आणि भेंड्याची भाजी. कालच आईंना सांगितलेलं भेंड्याची भेंडी आणून ठेवा म्हणून, तर भेंडी वगैरे आणून ठेवली आणि आता भेंडीची भाजीसुद्धा माझी करून झालेली आहे. भात मेन म्हणजे त्याला पाहिजे होता भात, भेंड्याची भाजी आणि भात पाहिजे होता, तर भातसुद्धा केलेला आहे. आता त्याला टिफिनमध्ये सुद्धा भरला आहे. आता अकरा वाजून पाच मिनटं झाली, तर प दहा दहा मिन मिनटामध्ये निघू. आणि सकाळपासून बारीक बारीक मोठा मोठा पाऊस चालू झालेला आहे. छान वाटते जरा थंड, पण आपण एका ठिकाणी बसलो ना की म्हणजे थंड वाटते. काम करत असलो की गरम होते, कारण मला खूप गरम झालं म्हणून मी आत्ताशी असं तयार केले. आणि हा टॉप जो शिवलाय तो मला घालायला एकदम छान वाटते, मस्त वाटते. हात पण असे आणि एकदम ही प्रिंट असल्यामुळं ना खूप छान वाटते. तर एक बहिणीला शिवला पन्नूला आणि एक मला. तिचे छोटे हात केले, माझे मोठे हात केले, बरं झालं. <laughs> मोठे हात खूप छान दिसतात. आणि इथं थोडासा फुगा घेतलाय, ते एक छान वाटतंय. आता थोड्याच वेळात गौरांच्या स्कूलमधून घेऊन जाणार. आणि आता आईंना बोंबीलसुद्धा जरा कट करून दिले. आता मला टाईम नाही, बघते थोडासा टाईम आहे, पाच दहा मिनटात तो कांदा वगैरे कापून देते. तेल कांद्यावर बोंबील बनवायचे आहेत सुकेवाले. आणि मच्छीवाला भैयासुद्धा नाही अजून, तर त्याच्यामुळं सगळं थांबलंय. तर बघूया, चला तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आणि I hope तुम्हाला आवडत असतील माझे व्लॉग. आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. आणि लाईकसुद्धा करा, लाईकसुद्धा करायला एवढं काही जात नाही, फक्त एक ते बटन दाबायचं असतं, बस तेवढंच. तर चला भेटूया आपण नंतर, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. बस खाली बस.
ये चल पावडर लाव लवकर.
मला बघू बंदूक खेळतो मी. मग ना माझी बंदूक दे ना का
आता जायचं आहे स्कूलमध्ये. इकडे पुढं.
द्यायचं तर मला बंदूक दे माझी. मी बंदूक काय मी बंदूक खेळणार तिकडं
हा स्कूलमध्ये बंदूक खेळायला जाते का?
ना, नाहीतर ते ना लावायच्याने बंदूक खेळतो.
हम्म
लाव लावताना ते ते वाल्याने बंदूक खेळतो. आव
आता सोमवारपासून अभ्यास द्यायला चालू करतील टीचर.
त्याच्याने ना खेळतो ना, मग मग शिव देतो मला.
पण इकडे कुठे पण आहे.
त्यांना मी घेतो घर आणि
तुझे सँडल कुठल्या साईडला आहे? हॉलमध्ये आहे ना? जा घालून ये. जय जय बाप्पा कर जा. सांगायला लागतंय गौरांश तुला, जय जय बाप्पा कर जा. उठ. गौरांशला स्वतःहून जाणार नाही, सांगायला पाहिजे जा कर म्हणून. उठ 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 लवकर. आज जोड नीट. वक्रतुंड गुरुर ब्रह्मा. मार खायचंय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देह. अरे रेनकोटमध्ये इकडं बघ, इकडं बघ ना, इकडं बघ. चला वा वा वा, पावडर पुस, पाणी लावून. आणि आता चालले ती म्हणजे गौरांशला आणायला. आणि खूप छान वाटतंय, म्हणजे जरा पाऊस पडतंय तर, आणि थंड आलाय थोडाफार. आज आतापासून मला वाटतंय रोजची झाले सुरुवात. बघूया आता किती दिवस पडतंय कसा काय. गौरांशला आणून मग परत क्लासला वगैरे जायचंय. तर चला जाते आता मी, गौरांशला घेऊन येते. छान वाटते मला पाऊस पडते तर. मी अशी छत्री घेते. चला इकडं भाकरी होतात, त्याच्यानंतर मशीन लावायची आहे मला. म्हणजे कपडे धुतलेलेच आहेत, पण ते स्पिन जरा नाईन्टीन वर लावायचे आहेत. आणि संध्याकाळी काय लावते, मग पाणी येतं संध्याकाळी, म्हणून मग त्यासाठी आता मशीन लावणार. ही छोटीशी भाकरी आता गौरांशला बनवणार आहे. आणि इकडं मशीन लावले, फक्त चालू करायचे.
झालेले आहेत माझ्या सात आठ भाकरी. आणि गौरांश माझा बाबू बसलाय खेळायला. टी व्ही बघून झाले. आणि माझा लॉंग टॉप होता, त्याचं मी काय केलं तुम्हाला दाखवते नंतर. सध्या पटकन भाकरी बनवून घेते. आता रा झाले ही आणि छोटीशी ती राहिले, त्यानंतर पटकन मशीन लावून घेते. आणि आज आमच्या इथं नवीन बनले राईस, राईसचे नूडल्स आहे ना शोना.
राईस नूडल.
मैद्याचे खाण्यापेक्षा कॅमेरा किती घाण. मैद्याचे खाण्यापेक्षा तांदळाचे कसे खोय घेतले ना, खोय घेतले आणि मग
हा, उकडवले.
पिठाचे गोळे केले ना, पिठाचे गोळे करून मग त्यांना तेल लावलं आणि आपल्या इडलीच्या भांड्यात किंवा हे ठेवतो ना, काय म्हणतात त्याला, मोदक.
उकडवले.
हे बघा इडलीच्या भांड्यात असं ठेवलेले ते बॉईल काय भरतात उकडायला.
ए, ए,
आणि त्याच्यानंतर हे साच्यामध्ये टाकले. ए तुझं काय चाललंय? असं पण खाऊ शकतो शनू, खा, शिजलेलेच आहेत ते, खा.
ए.
मग याच्यात जसे शेवया काढतो तसं काढायचे. आता हे नूडल्स झाले तर रेडी.
मम्मा
आता यांना काय गरम पाण्यात उकळायचं काय?
हा, नॉर्मल गरम पाण्यात उकळ, पाणीला उकळी येऊन द्यायची आणि मग टाकायची.
दे दे मला.
त्याला जास्त उकळवायचं नाही.
ते नाही टाकायचं गौरांच्या याच्यात.
ए बघ.
फिरतंय? हा फिरतंय, वरचं ते खालचं निघलं पाहिजे ना. धर पकड असा, हा तिकडं पकड.
तुला कसं बोलतो
ये बघ, ये दाखव, इकडं जा.
तुला कसं बोलतो?
अरे हे एवढंच आहे कसं काय
कारण की थोडं पीठ आहे ना.
दिसतंय का मम्मा? सगळे दिसतोय का? लांब जा तू, वरचं काय आपला माळा दाखवू नको.
सरक सरक.
अरे तो बसलाय माने घालत. येडी पोरगी.
हे बीट पण हे बघ, जे नूडल्स पण दिसतंय मला.
हा दिसतंय का? दिसतंय का बाबा?
हे नूडल्स
कसे भरतात ना?
हा, बोट नको टाकू, बोट येते बघ तुझा.
झालं निघलं. आणि सोनू मग माझा कसा बसलाय. नूडल्स दाखवलेले. आता हे बघा काय झालं, त्याचा खिचडा झालाय
परत परत पीठ झाले.
का. म्हणून बॉईल करायचं नाही, असंच काढलं ना असे टाकायचे.
सुकं पीठ टाका ना.
लक्षात ठेवा फक्त, कोण बनवत असेल त्याने असं परत. हा आमचा प्लॅन, ताईंचा प्लॅन गेलाय फ्लॉप थोडासा, पण आता हो बघूया हे होतंय का.
हा.
काय झालं?
काय झालं सांग? मस्त नूडल्स बनलेले तांदळाचे. आणि त्यांनी कुठं बघितलं? तुम्ही बघितलं बॉईल केलेले? मग बघितलं नाही, मग कशाला बॉईल केले?
मग काय आहे ते काय करतो?
आणि ते मस्त झाले असे काढले त्यांनी आणि मग पाण्यात बॉईल करायला टाकले, तर यो खिचडा झाला.
डायरेक्ट
आता त्याला काय कर माहिती काय, सगळे मसाला बिसाला टाक आणि फ्राय कर, भारी होईल.
नाही, डायरेक्ट आता डायरेक्ट करणार.
देवा. मग असे छान झालेले, मस्त झालेले.
आता पण होतील वहिनी, आहे का नाही? होतील आता.
बघू आता अटेम्प्ट करा. आता जरा सुक्का पीठ टाकून बघते, झाले तर दाखवतो. मी बघितलं असाल माझं, मी हा टॉप घालायचो मोठा होता, तर त्याचा मी छोटा केलाय, कारण चांगला होता कपडा आणि इथून सारखा फाटायचा, म्हणून मग मी असा हा शॉर्ट टॉप बनवलेला. परत खोलून परत सगळं बनवलं मी, एवढा असा बनवला. खालचा जो घेर असतोय ना त्याचा पूर्ण असा बनवलाय, असं छोटा टॉप असतोय तसा बनवलाय. बघू आता कधी घातल्यावर दाखवेन. स्लीव्ज काय मोठे झाले नाही, एवढंच कापड राहिलं म्हणून असा बनवलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जावा जावा जेवा. हम्म, वाजलेत दहा वाजून दहा मिनटं.
हम्म, तांदूळ तांदूळ. हम्म.
देते देते. चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.